हरिओम. तुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सतरावा. आज आपण त्यामध्ये सहावा समास त्याचा अभ्यास करणार आहोत. या सहाव्या समासाचं नाव आहे देहात्म निरूपण. देहात्म निरूपण. समर्थ सांगतात, निव्वळ परब्रह्म हे मानवी कल्पनांच्या पलीकडे आहे. माणूस जन्माला आला की त्याला अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात. मानवी जीवन अपूर्ण असल्याने, अशाश्वत म्हणजे अस्थिर असल्याने, चंचल असल्याने त्यामध्ये खरेपणाची श्रद्धा ठेवली म्हणजे मानवी जीवन खरं आहे असं जर आपण मानलं तर सुखदुःखाचे चक्र मागे लागते. मी देहच आहे या दृढ भावनेमुळे प्रारब्धाने येणारे सुखदुःखाचे भोग अंतरात्म्याला नाईलाजाने भोगावे लागतात. आपण देहबुद्धीर असल्याकारणाने आपल्या आतमध्ये अंतरात्मा आहे त्याला आपल्या जीवनात येणारे सुखदुःखाचे भोग नाईलाजाने भोगावे लागतात. जिवंतपणी हा चंचल प्रपंच माणसाला त्रास देतोच, पण अंतकाळीसुद्धा, मरणाच्या वेळीसुद्धा, मृत्यूच्या वेळीसुद्धा तो प्राण्याला दीन म्हणजे लाचार करतो. प्रपंच आपल्याला अंतकाळीसुद्धा लाचार करतो. जिवंत असताना अनेक दुःखे भोगायला लावतोच, पण मरताना देखील दीन बनतो, दीन बनवतो. म्हणून मी देह नसून मी अंतरात्मा आहे अशी प्रचिती घेण्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपली देहबुद्धी जाऊन आपल्याला आत्मबुद्धी आली पाहिजे. एवढी सोपी गोष्ट नाही, परंतु सरावाने संत सज्जनाच्या संगतीमध्ये राहून आपल्याला ती गोष्ट साधता येईल. आपली देहबुद्धी नाहीशी होईल आणि हळू आपली आत्मबुद्धी जागृत होईल. पण आपल्याला त्याचा अभ्यास करायला लागेल. वास्तविक आत्म्याला सुखदुःखे नाहीत. आपल्या आत्म्या अंतरात्मा आहे, आत्मा आहे, त्याला कोणत्याही प्रकारची सुखही नाहीत आणि दुःखही नाहीत. पण या आत्म्याचा देहाशी संबंध आला की जीवनामध्ये माणसाला नाना प्रकारची दुःखे भोगावी लागतात. आत्मा देहात राहून अनेक प्रकारची सुखदुःखे भोगतो आणि शेवटी एकाएकी अचानकपणे तो देह सोडून जातो. तरुणपणी शरीरात शक्ती असते, त्या जोरावर माणूस अनेक सुखांचा उपभोग घेतो. परंतु म्हातारपणी ही शक्ती क्षीण होते, कमी होते, हळूहळू नाहीशी होते आणि मग त्याला दुःखे भोगावी लागतात. तारुण्यामध्ये तो आपल्या शक्तीच्या जोरावर सुख भोगतो, पण शक्ती संपली, कमी व्हायला लागली की त्याला अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात. या जगामध्ये जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला आपण मरू नये असेच वाटते. प्रत्येकाची हीच इच्छा असते, आपण मरू नये. कोणालाही मर मरण आवडत नाही, मर शब्द देखील आवडत नाही. माऊली सांगतात की एक कला आपण बोललो एखाद्याला, जा मर तिकडे, आई जरी बोलली तरी पण त्या मुलाला राग येतो. मरण कोणालाही नको आहे, परंतु मरण येणार नाही असं या जगात होणारच नाही. ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा मृत्यू असणारच. गमतीने सांगतात, ज्याचं बारसं झालेलं आहे त्याचा बारावा होणारच. आपण किती नाही म्हटलं, मृत्यूला टाळण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्याला मृत्यूला टाळता येणार नाही. मोठमोठ्या लोकांनी वरदान मागितलं, मृत्यू नको, अमरत्वाचं वरदान मागितलं, त्यांना दिलं गेलं, पण तरी देखील त्यांना देखील मृत्यू आला. जन्म आहे याचा अर्थ मृत्यू देखील आहे. पण आपल्याला वाटतं आपण मरू नये, पण मृत्यू आला की मग हात पाय झाडून माणूस प्राण सोडतो. म्हातारपणच्या दुःखामुळे तो अवघडून जातो. देह आणि आत्मा यांची संगती झाली म्हणजे काही सुखे भोगायला मिळतात हे खरे आहे. आत्म्याचा आणि देहाचा संयोग झाला म्हणजे आपल्याला काही सुखे भोगायला मिळतात हे खरे आहे. पण देह सुटण्याच्या वेळी जीव अगदीच चरफडून मरतो. जे या समासाचं नाव आहे देहात्म निरूपण. तर देहात्म म्हणजे काय? देह आणि आत्मा यांचं संगत झाल्यानंतर आपली अवस्था काय होते ते आपल्या स्वामी सांगतात. देहात्मयोग अशा रीतीने दुःख देणारा होतो. स्वार्थापोटी माणसे एकमेकांचा जीव घेतात, पण शेवटी हे सारे व्यर्थ जाते, त्याचा काहीही उपयोग होत नाही. असा हा दोन दिवसांचा दृश्याचा भ्रम आहे. दृश्याचा म्हणजे या विश्वाचा जे जे काही आपल्याला दिसतं त्याचा आपल्याला भ्रम झालेला आहे. आपलं आयुष्य तरी किती आहे? दोन दिवसाचं आयुष्य आहे. बऱ्याच कवींनी वर्णन देखील केलं आहे आपल्या अनेक गीतामधून.
आपलं आयुष्य फारच कमी आहे, दोन दिवसात आहे. उदाहरण देतात, आपलं आयुष्य किती आहे? बुडबुड्यासारखं आहे. पाण्यावर आलेला बुडबुडा कधी फुटेल सांगता येत नाही, पण जेव्हा तो नाचतो पाण्यावर त्यावेळेला खूप मजा येते. तसं आहे ते. मृत्यूजवळ आला नाही आपण खूप नाचतो आणि जवळ आला की आपण आता आईला चरफडून मरतो. देह दोन दिवसाचा हा दृश्याचा गुण आहे, पण आपण यालाच, या दृश्यालाच, दृश्य विश्वालाच परब्रह्म समजून, सर्वस्व समजून आपण वागत असतो. या दुःखाच्या पसाऱ्याला लोक गोड मानून घेतात. दुःख भोगावे लागल्यामुळे चरफडत जाण्याची पाळी आली तर त्यात काही समाधान मिळत नाही. थोडे काही सुख भोगायला जावे तर दुःखही त्याच्याबरोबर भोगावेच लागते. दुःख हे आहेच, सुखाच्या मागे दुःख हे आहे. सुख कमी आहे पण दुःख जास्ती आहे. कारण जन्म आणि मृत्यू ह्या ज्या दोन घटना आहेत त्या मुळात दुःखमय आहेत. जन्माला येताना देखील दुःख आहे, मृत्यूला देखील दुःख आहे. मधल्या काळात आपल्याला जे सुख मिळतं भोगायला ते फारच कमी आहे. किती कमी आहे विचारलं तुकाराम महाराजांना की सुख किती कमी आहे आणि दुःख किती जास्त आहे, ते वर्णन करतात. सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. जव आपल्याला माहिती आहे, मसाले डब्यामध्ये असतो, तो किती लहान असतो, तेवढं आपल्या जीवनामध्ये सुख आहे, पण आपल्याला ते फार जास्ती वाटतं आणि दुःख पर्वता एवढं आहे. आपल्याला जन्माला आल्यापासून आजपर्यंत आपले जीवन आपण आठवले की आपण आतापर्यंत सुख जास्ती भोगलं की दुःख जास्ती भोगलं, तर आपल्या याचं लक्षात येईल की आपण सुख भोगलं की जास्ती दुःख भोगलं. आजपर्यंत आपण इतकी दुःखे भोगलेली असतात की त्याची मोजदाद करता येत नाही. देहाची आणि आत्म्याची संगत ही अशा प्रकारे आहे. आयुष्याच्या शेवटी सर्व प्राणी, आयुष्याच्या शेवटी सर्व प्राणी मात्र, फक्त माणूसच नाही, सर्व प्राणी दीनवाणी होऊन मरतात. काही सुख व काही दुःख असा जन्माचा संबंध असतो. त्यामध्ये नाना प्रकारच्या गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात. तसेच अनेकांची ताटातूट होते, म्हणजे वियोग होतो, आपल्याला ते सोडून जातात. या जगामध्ये बारीक बारीक गोष्टीमध्ये देखील दुःख आहे, आपण सहन करतो. कारण का आपल्याला ठीक आहे, आज आज नाही सुख मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल. समोर सांगतात पुढे, झोपेच्या वेळी ढेकूण आणि पिसवा अनेक प्रकारे माणसाला त्रास देतात. माणूस त्यांचा प्रतिकार करतो, त्यांना मारायला जातो, तेव्हा त्यांनाही अनेक प्रकारे त्रास होतोच. जेवायला बसले की माशाहून त्रास देतात. उंदीर कितीतरी पदार्थ घेऊन जातात, मग नंतर मांजरे त्यांची फजिती करतात, त्यांना त्रास देतात. उवा, चामवा, चामवा म्हणजे एक प्रकारचे अंगाच्या कातड्यात शिरणारे किडे आहेत. आपल्या नाव माहिती नसेल पण आपल्याला हे जाणीव होते. ते ज्या त्रास देतात चामवा, तेव्हा जाणीव होते पण नाव माहीत नाही. त्यानंतर म्हणतात गोचीड, गांधील माशा, कानटे नावाचे सर्प, असे नाना प्रकारचे विविध प्रकारचे प्राणी आहेत. या प्राण्यांमध्ये एकमेकांविषयी वैर असते, शत्रुत्व असते, त्यामुळे सर्वांना दुःख भोगावेच लागते. विंचू, साप, वाघ, अस्वल, सुसरी, लांडगे आणि माणसाला माणसे या सर्व प्राण्यांमध्ये परस्परांबद्दल प्रेम, संतोष किंवा सुख कोठे आढळत नाही. ही आपण आता नाव वाचली, त्यामध्ये प्राण्यांचं सोडून द्या, पण माणसाला देखील माणसांमध्ये प्रेम मिळत नाही, संतोष मिळत नाही, सुखही मिळत नाही आणि मिळालं तर ते स्वार्थापोटी असतं. स्वार्थ संपला की मग कोण कोणाचा नाही. जगामध्ये एवढे चौऱ्याऐंशी लक्ष प्राणी आहेत. हिशेब केला आपल्या संतांनी, किती योनी आहेत? चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, म्हणजे तेवढे जन्म आहेत. आणि आपण तेवढे जन्म घेतल्यानंतर आपल्याला मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे. तर या जगामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष प्राणी आहेत, पण ते एकमेकाला खातात. जगामध्ये दुःखाचे आणि पीडांचे इतके प्रकार आहेत की त्या सर्वांचे वर्णन करणे अवघड आहे, अशक्यच आहे. अंतरात्मा एकदा का देहामध्ये राहायला लागला की त्याला शिव्या शाप भोगावे लागतात, निरनिराळ्या प्रकारची दुःखे भोगावी लागतात. परंतु परब्रह्म मात्र, परब्रह्म जे आहे ते मात्र या सर्वांच्या अतीत, अतीत म्हणजे पलीकडे असते. त्या अंतरात्म्याची करणी अशी विलक्षण आहे. या पृथ्वीवर अनेक प्रकारचे जीव गर्दी करून राहत आहेत. ते परस्परांचा संहार करतात, म्हणजे नाश करतात. जीवनामध्ये माणूस सतत दुःखाने रडतो, चरफडतो, विवळून प्राण देतो, विवळतो आणि शेवटी प्राण देतो. अशा या दुःखमय जीवात्म्याला मूर्ख लोक परब्रह्म मानतात.
खरं तर परब्रह्म हे शाश्वत असल्याने ते कधी कुठे जात नाही, ते कोणालाही दुःख देत नाही. त्याच्या ठिकाणी निंदा आणि स्तुती या दोन्ही गोष्टी स्पर्श करू शकत नाही, असं ते परब्रह्म आहे. परंतु एखाद्याने शिव्या दिल्या तर त्या साऱ्या अंतरात्म्याला लागतात. जरा विचार करून पाहिले, आपण जरा विचार करून पाहिले तर हा अगदी असाच अनुभव येतो. प्रत्येकाला हा अनुभव येतो. गदडीच्या, बरकीच्या, लवंडीच्या, कुत्रीच्या, चांडाळणीच्या अशा कितीतरी शिव्या आहेत. समर्थांनी दासबोधात हे लिहिलेलं आहे, माझ्या मनाचे नाही. या शिव्या कितीतरी आहेत, त्या सर्व सांगता येणार नाहीत, पण यापैकी काहीही परब्रह्माला स्पर्श करू शकत नाही, कारण तो याच्या अतीत आहे, पलीकडे आहे. परब्रह्माच्या ठिकाणी मानवी कल्पना लागूच होत नाही. असंबद्ध ज्ञान कोणालाही मान्य होणारच नाही. सुख दुःख, निंदास्तुती, शिव्या, स्तवन इत्यादी गोष्टी दृश्याच्या किंवा चंचलाच्या क्षेत्रातील आहेत. त्यांचा संबंध परब्रह्माशी लावणे हे असंबद्ध ज्ञान होय आणि हे ज्ञान कोणालाही पटणार नाही. जगामध्ये माणूस म्हणून सर्व माणसे सारखी असतात, माणूस म्हणून सारखी आहेत, यात काहीच शंका नाही, संशय नाही. तरी पण प्रत्येकाची नियती म्हणून असते. जरी माणसं सारखी असली तरी प्रत्येकाची नियती असते, वेगवेगळी असते. म्हणून आपल्या हातून कोणते कार्य किती व्हायचे, आपल्या हातून कोणते कार्य किती व्हायचे हे नियती आखून देते. ज्ञानी माणसे नियती ओळखून वागतात. सर्वांना तसं वागता येत नाही, कारण त्यांना ज्ञान नसतं नियतीबद्दल. पण ज्ञानी माणसांना नियतीचं ज्ञान असल्याकारणाने ते बरोबर त्याप्रमाणे वागतात. सगळे प्राणी या पृथ्वीवरच असतात. सगळे प्राणी कुठे आहेत? या पृथ्वीवरच आहेत. पण ते सर्वजण काही भोग भोगत नाहीत. सर्वांना भोग भोगायला मिळत नाही, म्हणजे वैभव भोगायला मिळत नाही. काही लोकांच्यात वाट्याला वैभव येतं. मग याचा अर्थ असा की भगवंताने प्रत्येकाचे स्थान ठरवूनच भगवंताने प्रत्येकाचे स्थान ठरवूनच त्याला निर्माण केले आहे. बाजार भरला म्हणजे पुष्कळ लोक बाजारात येतात. त्यापैकी बहुतेक माणसे अशी असतात की जो काही माल विकायला आला असेल तो ते विकत घेतात आणि घरी जातात. परंतु त्यांच्यापैकी जे भाग्यवान असतात त्यांच्यापैकी जे भाग्यवान असतात तेच तेवढे उत्तम माल घेऊन जातात.
बाकीचे जो आपल्याला मिळालेला आहे तो घेऊन जातात. आणि जे भाग्यवान आहेत, शहाणे आहेत, ज्ञानी आहेत, ते बाजारातला उत्तम माल, श्रेष्ठ माल कोणता आहे तेवढाच घेऊन जातात. त्याचप्रमाणे समर्थ सांगतात की संसाराच्या बाजारात बहुतांशी समाज प्रपंचाच्या मागे लागतो, संसाराच्या मागे लागलेला आहे. पण थोडी पुण्यवान माणसे भगवंताच्या परमार्थाच्या नादी लागून भगवंताची प्राप्ती करून घेतात. हे सर्वांच्या नशिबी नसतं. ज्यांचं पुण्य आहे, पुण्याचं गाठोडं म्हणून आपण त्यांनाच फक्त हे सुचतं, हे करायची बुद्धी होते. आणि म्हणून तर म्हटल्या बऱ्याच ठिकाणी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. ज्यांना भगवंत आवडतो, ज्यांच्या अंतःकरणात भगवंताबद्दल प्रेम आहे, याचा अर्थ त्यांचं मागे अनेक जन्माचं पुण्य आहे, फक्त मागच्या जन्माचं नाही, मागच्या अनेक जन्माचं पुण्य असल्याकारणाने त्यांना भगवंतावरती प्रेम वाटतं, ते भगवंताच्या नादी लागतात आणि त्याची प्राप्ती करून घेतात. अन्न, वस्त्र, देवपूजा आणि ब्रह्मज्ञान यांच्या बाबतीत सुद्धा हाच नियम लागू पडतो. माणसाचे अन्न, वस्त्र, त्याचे देवतार्चन म्हणजे त्याची देवपूजा वगैरे आणि त्याला प्राप्त होणारे ब्रह्मज्ञान या तिन्ही गोष्टी नियतीवर अवलंबून असतात. अन्न वस्त्र देखील नियतीवर अवलंबून आहे. ब्रह्मज्ञान होणं की न होणं ते नियतीवर अवलंबून आहे. जगात सगळेच लोक सुखी असतात, जगामध्ये सगळे लोक सुखी असतात. आपला संसार जसा असेल तसा ते गोड करून घेतात. मग दुःख आलं तर ते काय करतात, गोड मानून घेतात. परंतु राजे महाराजे जे वैभव, जे ऐश्वर भोगतात ते काही करंट्याच्या वाट्याला येत नाही. म्हणून स्वामी सांगतात, सर्वच माणसांना दुःखे सारख्याच प्रमाणात भोगावी लागतात. याचं कारण काय? आयुष्यात आधी सुखे भोगलेली असतात. आपण आता ऐकलं होतं, तारुण्यामध्ये शक्तीच्या बळावर आपण सुखे भोगलेली असतात, म्हणून आपल्याला अंतकाळी जी दुःख होतात ती दुःख सोसवत नाहीत, सहन होत नाहीत, कठीण दुःखे सोसवत नाहीत आणि प्राण तर काही जाता जात नाही. मृत्यू एवढा सोपा नाही. या शरीरातून प्राण बाहेर जाणं त्यावेळेला खूप यातना होतात.
तडफडायला लागतं, चळवायला लागतं, असं वर्णन केलेलं आहे. प्राण तर काही जाता जात नाही. अशा रीतीने मरणकाळचे दुःख सर्व लोकांना कासावीस करून सोडते. आणि मरताना जर एखादा असा मेला, मरताना अशी अवस्था आली, तडफडतो आहे, तळमळतो आहे, विव्हळतो आहे, तर त्याचं दुःख पाहू शकत नाही आपण. आणि पाहणाऱ्याला देखील तशी अवस्था येते, त्याची एक अवस्था तशीच होते. मरणकाळी दुःख जे आहे ते सर्वांना कासावीस करून सोडते. रोगाने किंवा अपघाताने रोगाने किंवा अपघाताने कोणाचे अवयव निकामी होतात किंवा कोणाला तोडायला लागतात. पण अशा अवयवहीन अवस्थेमध्ये, अवयव नसताना देखील अवस्थेमध्ये माणसाला व्यवहार करायला लागतात. अशी बरीच माणसं आहेत की ज्यांना हात नाही, काहींना पाय नाही, तरी देखील त्यांना आपले रोजचे व्यवहार करायच लागतात. अशी सगळी माणसे आहेत. माणसाचे रूप काय आणि सौंदर्य काय हे सर्व काही नष्ट होते. आपल्याला त्यावेळेला कळत नाही. आपण आपल्या सौंदर्यावरती, आपल्या रूपावरती गर्व करतो, अहंकार करतो, पण हे देखील एक दिवस हळूहळू नाहीसं होणार आहे, कमी होणार आहे. आपल्याला त्यावेळेला जाणीव होत नाही, पण हे होणारच आहे. माणसाचे रूप काय किंवा सौंदर्य काय हे सर्व काही नष्ट होते. शरीरातील सामर्थ्य नाहीसे होते. अशा वेळी जवळ कोणी असत नाही. आजकालचे परिस्थिती समर्थांनी त्यांच्या काळात म्हणजे जवळ चारशे ते साडेचारशे वर्षापूर्वी सांगितलेली आहे. ज्या वेळेला आपली अशी अवस्था होते, सामर्थ्य नाहीसे होतं, शक्ती नाहीशी होते, त्यावेळेला आपल्याजवळ कोणी असत नाही. अशा परिस्थितीत माणूस यातना भोगीत, दुःख सहन करीत प्राणत्याग करतो. अंतकाळ सर्वांना सारखाच असतो, म्हणजे सर्वांची परिस्थिती अंतकाळी मृत्यूसमयी सारखीच असते. म्हणजे काय, त्यावेळी माणसाची फार दीनवाणी अवस्था होते. अशाश्वताचे दुःखकारक अवलक्षण हे असे आहे. भोग भोगून अभोक्तेपणा ठेवावा. भोग भोगायचे पण आपण भोगले नाहीत, आपण भोगते नाहीत असे आपण अभोक्तेपणा ठेवावा असे काही लोक मानतात, काही लोक बोलतात, पण ही सगळी फजितीच आहे. खरे पाहिल्याशिवाय लोक उगीचच काहीतरी बोलत असतात. भोग भोगीत असताना भोग भोगीत असताना मनापासून अलिप्त राहणे हे काही सामान्य गोष्ट नाही, सर्वांना जमत नाही. अनेक प्रकारचे भोग भोगतो आहे, सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे, ऐश्वर्याचे भोग भोगतो आहे, पण त्यावेळेला मनाने अलिप्त राहायचं ही फार कठीण गोष्ट आहे. जे पुण्यवान असतात, भाग्यवान असतात, त्यांनाच ही गोष्ट साध्य होते.
देह दुःख झाले असता, शरीराला दुःख झाले असता मोठमोठे साधक अनुसंधानापासून खाली घसरतात. किंबहुना देहदुःख आणि दारिद्र्य या दोन्ही अवस्थांमध्ये भगवंताला यत्किंचितही दोष न देता जो मनुष्य आपले अनुसंधान यथास्थित सांभाळतो तोच साधकाच्या पदावर स्थिर झाला असे समजावे. नाहीतर आपण दुःख जास्ती आलं की आपलं भगवंताचं जे अनुसंधान आहे, शब्द करणं आपलं प्रेम आहे, नामस्मरण आहे, ते आपण सोडून देतो. परंतु देहदुःख आणि दारिद्र्य या दोन्हीमध्ये जो मनुष्य भगवंताला दोष देत नाही तो मनुष्य आपले अनुसंधान कायम ठेवू शकतो आणि मग तो साधक पदावर स्थिर झाला असे समजावे. बाकीचे इतर सर्व साधक खरे साधना करतात भगवंताच्या प्राप्तीची, म्हणून साधक आहे खरे आहे, पण परीक्षा पास झालेले साधक नव्हेत. अंतकाळ फारच कठीण आहे. जीव वासनेमध्ये गुंतल्यामुळे प्राण शरीराला सोडत नाही. आपल्याला वासना ही अशी आहे की ती कधीच सोडत नाही आपली पाठ. जन्माला आल्यापासून किंबहुना आपण पाहिलं अनेक वेळा वासनेमुळेच आपल्या जन्म घ्यायला लागले आहे आणि ती वासना आपल्या जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सोडत नाही, मेल्यावर सोडत नाही. म्हणून जीव वासनेमध्ये गुंतल्यामुळे प्राण शरीराला सोडत नाही. त्यामुळे सामान्य माणसाची अवस्था एखाद्या दुकाळलेल्या एखाद्या दुकाळलेल्या भिकारकी असते, अगदी दीनवाणी केलवाणी असते. असं हे देह आणि आत्मा यांच्या संयोगाचं वर्णन जर आपल्याला आपण चिकटलो या वासनेमुळे प्रपंचाला तर आपल्या दुःख होऊ लागतात. म्हणून हे देहात्म योग असं समर्थ सांगितलेलं आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरुशिष्य संवादातील सतरा दशकातील देहात्मनिरूपण नावाचा सहावा समास पूर्ण आला. आपण आज या ठिकाणी आजचा.